हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळेजण? आज आपण कुरकुरीत अशी शेव बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. त्या वाटीने 3.5 वाटी बेसन व 1 वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद व लाल तिखट टाकलेले आहे. हे सर्व व्यवस्थित मिश्रण एकत्रित करून त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून घट्टसर असे पीठ मळून घ्यावे. हे पीठ मळताना थोडेसे तेल देखील मध्ये घालावे, जेणेकरून हे पीठ मऊ होईल. नंतर एकीकडे गॅसवरती तेल गरम करायला ठेवावे. तेल जास्त गरम करू नये. नंतर शेवग्याच्या भांड्यामध्ये पीठ घालून त्याचे व्यवस्थित शेव डायरेक्ट तेलमध्ये पाडावे. शेव व्यवस्थित फ्राय करून घ्यावी. ही शेव बनवताना तेल खूप कमी लागते. तसेच ही शेव खाताना देखील टेस्टला क्रिस्पी आणि टेस्टी लागते. लहान मुलांना बाहेरचे जंक फूड देण्यापेक्षा ही कुरकुरीत शेव घरच्या घरी बनवलेली कधीही चांगली. नक्की ट्राय करून बघा. Thank you.